का हो सुरेखाबाई, कुठे चालली बा?
अवा मी गोकीले पाहायला चालली ना. दिसली का गोकुळा? गोकुळा दिसली का हो तुम्हाला? निरा पोट्टी वाया गेली बाई बाई. हां, राहतच नाही घरात ती, पाय टिकत नाही घरात तिचा. हां, काय म्हटलं तिला दुकानात पाठवतो सौदा नेले आपण, कायची माय गायबच होऊन जाते, बातच पाहिजे. हां, तो कृष्णा कृष्णा दिसला का तुम्हाला? त्यासंगच खेळलेली आहे पेट्या कृष्णासोबत. हां, कुठे गेली आहे दिसून नाही राहिली पुरे. म्या ते मंदिराजवळ जाऊन आली, हां इकडे जाऊन आली. मी तिकडे पाहतो सडकी नशीन तर. दिसली का तुम्हाला गोकी?
नाही हो माय, मी ते इथंच इथंच उभी आहो किती वेळची. हां, मी ते त्या बुढीची वाट पाहू राहिली भाजीवालीची, इथंच उभी आहो माय. हां, दिसली नाही मला गोकुळा, लई वेळची उभी आहो मी 15-20 मिनिटापासून.
दिसू दे माय, किती वर्षी पाव राहिली, अशी कुचल काचल करतो दिले. आणि बाई बोलते ना चप्पर चप्पर करते माय ना, चबरी झाली बाई पोरगी.
हो माय सुरेखा, हां चांगली दाबून ठेवत आहे. हां, लय चबरी आहे ती पोरगी, कुठं काय बोलायचं कुठं काय नाही बोलायचं काही समजत नाही. हां, कुठे दिसली की चबर चबर करते. हां, मी चालली माझ्या रस्त्याने त्या दिवशी, हां मला म्हणाली, "हा, इंदिरा काकू कुठे चालल्या वा? हां हां इंदिरा काकू, हां कुठे चालल्या वा?" मागच लागली माय माय, काही ना काही नाही, द्या मला 5 रुपये मले, द्या मला 5 रुपये मले. मग खूप नागा पकडला माय. हां, माझा चिल्लर मध्ये वा माय. हां, तुम्ही 50ची नोट तोडली आणि तिला 5 रुपये दिले माय चिल्लर. अशी ती पोरगी आहे माय सुरेखा.
हो का हो माय? हां बाई, काय करू मी? मी इतकी एज्युकेटेड शिकेल सवरेला स्टँडर्ड बाई म्हटलं, आणि माय पोरगी अशी गवार काऊन करते काय माहीत माय. हां, येऊ दे तिला घरी, चांगले चिमटे घेतो तिले मी. हां, सिधीच करतो चिमट्यानं. हिच्या बाबाच लाड आहे ना हो माय सगळ्या. जरा असा म्या मारायला की काही केलं तिला चिमटा गिमटा घेतला तर माणूस माय सांगावर येते माय म्हणते. हां, काऊन माजली काय म्हणते तू? एकूण ती एक तर पोरगी आहे मला, करू दे म्हणते बदमाशा, लहान असताय म्हणते ते.
हो ना हो बिचारे, हा, लहान आहे ना सध्या बाई पोरगी ती. हां, खेळू दे माय तिले, हेच तर खेळायची उमर असते व. हो बाया हो, काय गोष्टी करायला हो माय? हां, तुम्हाला माहीत आहे का काही खबर म्हटलं? हां, काही माहीत नाही वाटते बायांले तुम्हाला गावात काय चालू आहे तर? आता कसं काय माहीत आहे ना बायांले? तू पेपर आहे ना बायांचा, चालता फिरता न्यूजपेपर. हां, तिरगुणा बाई, आणि काय खबर आहे हो माय, सांग ना आम्हाला मग. हां, आम्हाला ना, मी तर आता झाली माय गावून आजच. हां, मी गेलती माय मामाच्या पोराचं लग्न होतं, तिकडच होती माय 15 दिवसापासून. काय झालं हो गावात, काय चालू आहे सांग ना माय मला. अहो बाई, काय सांगू तुले, आपली हे नाही का लताबाई, माय कोयल म्हणते बाई कालपासून गेलती म्हणते गावाले. हां, अजून कोयलचा फोन बी बंद येत आहे म्हणते, आणि कोयल गायबच आहे म्हणते, काही जाता पता नाही म्हणते कोयलचा. हां, ते म्हणते पेपर होता म्हणते बाप्पा तिचा, कोयलचा पेपर होता तिचा. हां, तर या बापाला समजले का रात्री बसून दिलं पोरीले? होपरे चौद्याचा माणूस तो नेरा. हां, तर बाई म्हणते फोन बी बंद आणि पोरीचा आता ना पता म्हणते बाई. हां, आता ते बाई शांताबाई झाली, हां हे गीताबाई सगळं तिच्या घरीच आहेत नाही शांताबाईच्या घरी, म्हणून तर दिसून राहिलं कोणी. हां, पाहिजे दिसली का शांताबाई? हां, इकडे आली का बाजाराच्या इकडं? आलीच तर नाही. गीताबाई नाही आली, सुशीला तिथंच आहे, सगळ्या बाहेर तिथं आहे माय पोरी. काय माहीत माय, हां चालली गेली कुठे निघून का काय बाई. हां, काही खरं नाही माय. हां, लग्न लावा लागते पोरीच्या जातीवर पहिलेपासून, कुठे गेली माय कुठे नाही निघून. आता माय कायला जाईन माय कुठे निघून ते? पक्का झाला लग्न तिचा. हां, नवराही भेटला माय चांगला तिले, चांगलं घरी भेटलं. आता काय जाऊ ना पाहून काही बोलतो निरा. हां, दीर्घुना तू मनाचीच मन कथा लावता माय. आता बाई मला तेवढं समजते माय. हां, एकाएकी फोन कसा काय बंद होईन? हां, एकाएकी फोन कसा बंद होईन? ना मामाच्या घरी पोचली ना कुठं पोचली आणि फोन कसा काय बंद झाला? हां, मग काय नंबरचं पाठ नसेल का? लावून का नंबर डायरेक्ट लिहून ठेवते, कायच्यात लिहून ठेवते माणूस. हां, कोणी फोन करतेस ना. हां, हे काय बहाणे आहेत बाप्पा. मला मला शक आहे बाई कुठे निघून चालली गेली का कोणासंग चालली गेली काय माहिती पोरगी ते.
वा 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 तिरगुणाबाई, का वा काही लाज आहे तुला म्हटलं? काहो ना काय केलं वा म्या? तुला कोणते चिमटे घेतले का? तुला कोणते केळीचे खांब कापले वा? लाजन गीच काढवली माई. आई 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 आई, लहान ना झाली वा. हां गुण तिरगुणा तुही. हां अरे जनाना मनाची राहतीन माय. त्या पोटी पाटी दिली नाही, त्या पोटी दिली असती एखादी लेक, तुला समजलं असतं की लेकी बाईचं काय असते म्हणून. लेक बाय ते गावाची, आणि तुला शोभू राहिलं अशी म्हणू राहिली की पाहून गेली कोयल. हां काही लाज वाटते तिच्या, जस्ता पक्का झाला ना माय. हां एवढा चांगला तिला घर भेटलं, संसार भेटला तिचा. हां काही झालं असेल माय, काही होऊ शकते. हां ॲक्सिडेंट होऊ शकते, काही होऊ शकते. कुठं अटकली, काय अटकली? तू काय देव आहे का वा की तुला दिसलं म्हणून भविष्यवाणी की ते पाहून गेली का काय गेली म्हणून? आहे बाई, मला नको शिकवा. आम्ही काही म्हटलं नाही, फक्त मी शक्यता दर्शवली. हां शक्यता दर्शवली मी, असं नाही म्हटलं की पाहूनच गेली म्हणून.
हाय तिरगुणाबाई म्हणून राहिली तू अशीच. हा म्हणे बाई वाटते पोरगी पाहून गेली. हा तर म्हटलं ना माय पाहून गेली म्हणून.
हो बाई ना, हां तिरगुणा हे गलत आहे हो माहिती आहे. हां बाई दुसऱ्या गोष्टी केल्या त्या अलग आहे माया, इकडच्या तिकडं करणं बाईचा गुणधर्म आहे, करायला पाहिजे इकडच्या तिकडच्या गोष्टी. पण बाई कोणाच्या लेकी बाईवर काही आरोप नाही घ्यावा माय खोटा. हां खोटा आटा आरोप घ्यावा नाही माय लेकी बाईवर. हां चांगला नसते होतो माय. त्याला पाहिलं का वा? हां पाहिलं का खरंच तो? हां ते ते बरोबर बुरवली. हां तुला बरोबर बुरवली म्हटलं निर्मला बाई. हां लेकी बाईला असं म्हणावं नाही हो माय कोणाच्या, आपल्या गावाचीच लेक बाई आहे ते माय. तू थांब तिरगुणे, तुला एक बार भेटू दे कोयलले. हां माय तर देवी मायला हेच म्हणणं आहे, पोरगी आजच्या येईनच. हां येईनच माई कोयल. हां आमची कोयल येईनच म्हटलं. आणि त्या तोंडावर नाही खेटर मारले मी तर नावाची निर्मला नाही म्हटलं. हां येऊ दे फक्त, मग तुला दाखवतो. हां तुला वळून देतो ना मी तिच्या घरी आणि त्या तोंडावर ठेटर मारतो. तू थांब फक्त आता. गलत बोलली का हो माय मी? गलत नाही काय म्हणलं, सुधी बोलली का हो तू? हां दिमाग नाही तर बोला नाही, चुपचाप बसा. आणि तू कोण आहे चमची बोलणारी मला? तिच्या घरचे बोलतील मला. हां पाहिन मी काय म्हणतात मला ते. तू काय बोलली मला म्हणत नाही? जाऊ दे, तेव्हा वाई लागत नाही. मी चालली कोयलच्या घरी. हां लताबाईच्या घरी चालली मी. हां ते येऊ दे कोयलले, मग दाखवतो. त्या संग सध्या काही बोलत नाही मी.
हां चालली का हो तू निर्मलाबाई? मी येतो मग माय चालला.
हो चाललं माय. हो माय चल, मी बी येतो माय, भेटून येतो. चांगलं नाही वाटत माय. हां पोरगी आली का नाही अजून माय म्हणे लागू बाई आता. चल बाई बघून जातो मी इथून. हां चल जातो मग, घरी निघतच नाही बाहेर आता दोन एक दिवस. हां हे निर्मली खरंच माझ्या तोंडात ठेटर मारीन बाई. हां पोरगी कोयल जर वापस आली तर. चल मी भागून जातो माझ्या घरी.
काहो रामदास भाऊ, अजून हे जवाई बी नाही आले बुवा, गोले नाही आला. काही खबर लागली का नाही यांले? काही रिपोर्ट घेतला का नाही? मिसिंग रिपोर्ट, मिसिंग कंप्लेंट घेतली का नाही काय माहित बरं राजू. हां काही गमून नाही राहिलं राजू. चालता का आपण बी येता का जाऊ? अरे देवलाल भाऊ, एवढं टेन्शन नका घेऊ भाऊ. काय घेऊ राहिलं टेन्शन एवढं? हां पोरगी कुठे नाही गेली, येईनच ऑफिस. हां ते मिसिंग रिपोर्ट घेत नाही ना 24 घंट्याच्या पहिले. हां ते म्हणतात की बा कोणती माणूस कुठं अटकते, हां कुठं काही काम असते माणसाले, काही हादसा होऊ शकते, त्यांना तिथे राहू शकते. फोनच्या भरोश्यावर आपण म्हणू शकत नाही ना की बा किडनॅप झाली का काही झालंच असेल, असं नाही होत भाऊ. हां टेन्शन नका घेऊ. येते ना, गोल्या गेला जा गेला, हां पाहत असतील ते इकडे तिकडं काही ना काही खबर घेऊनच येते ना ते. तुम्ही टेन्शन काय घेऊन राहिले?
आणि हा माया साया किती वेळचा गेला, अजून एक फोन नाही केला सायाच्यानं मला अजून. हां, एखाद तिला माहीत नाही का त्याची बहीण किती परेशान आहे, जवाई किती परेशान आहे? एक फोन तर करायचा होता. हां, कुठे बसला आणि कुठे नाही तर. द्या बरं नंबर, मी लावून पाहतो फोन, कुठे अटकला तर तुमचा साया.
लताबाई, हां थोडं खाऊन घे ना माय, हां थोडंसं खाऊन घे माय, तो काहीच नाही खाल्लं बिचारे. हां चाही नाही पेला बाई, हां खाऊन घे ना माय थोडंसं. हां म्या नाश्ता बनवला माय, हां माझ्या सुनीने पाठवला नाश्ता बनवून. हां म्हणे लता आईला द्या म्हणे बाप्पा, काही खाल्लं नाही. हां एवढी काळजी नको करू ना बिचारे, काळजी नको करू ना एवढी. आई सांगा ना आई, हां तुम्ही आल्या ना, हां तुम्ही लतासाठी आला की नाही एवढ्या दुरून?
हो ना बाई लता, खा ना मा, हां खाण्यावर कायचा राग बाई. हां तो नाही खाल्लं तर पोरगी येऊन जाईन का लवकर? हां अशीनच माय कुठं ना कुठं. हां आपण चांगले लोक माय, तू चांगलं मन आहे. हां त्या कोयलचं मन तर सर्वात चांगलं आहे आपल्या. हां कोयलचं मन किती साफ आहे. हां आपल्या कोयलला काहीच होत नाही आणि आपल्या कोयल संग गलत होऊ शकत नाही. आपली कोयल लय समजदार पोरगी आहे, हां हुशार आहे, हां एज्युकेटेड पोरगी आहे. ते ते कशीच आहे का जाहील अनपड गवार आहे का माय? हां की काही कुठे भुलून जाईन? हां टेन्शन नको घेऊ, काही ना काही मला परमेश्वरावर पुरा यकीन आहे, कोयल संग काहीच गलत होणार नाही. आपली कोयल सुखरूप घरी येईन बाई. हां खाय ना मा, खाय ना मा, थोडेसे दोन घास तर खाय बाई, काहीच नाही खाल्लं म्हणते माय तो. हां चाही नाही पेलवं. हां खाय ना मला तर. आई कशी खाऊ मी, कसं उतरीन मला खाऊ कशी मी, मला ते समजून राहिलं. माई जवान पोरगी म्हटलं अजून पोचली नाही तिथं, काही खबर नाही, फोन नाही लागू राहिला, कोणी सांगू नाही राहिलं कुठे अटकलेली आहे का काय अटकलेली आहे, कसं माझ्या गळ्याच्या खाली उतरीन आई सांग बरं तू मला, कसं उतरीन? हां मला कळत नाही आहे जोपर्यंत माझ्या पोरीची काही खबर येत नाही माय. शांताबाई मला मन नको माय खायचं. हां
आता बाई आम्ही समजतो माय, हां आम्ही काय माय नाही आहे का, आम्हाला काय लेकर नाही आहे का? आम्ही समजतो लेकराची व्यथा काय असते. हां मायले म्हटलं 5 वर्षाचं लेकरू असो का 20 वर्षाचं असो, हां ममता सारखी असते ना, वाटलं नसते जात ममता, ममता सारखीच असते. हां त्यासाठी ती पोरगी लहानच आहे अजून बी, ते म्हणता लागत नाही, ते मायचं मन आहे, आम्ही समजू शकतो. पण बाई हां त्या सह्यात्र असं ना थोडंसं 2 घास खाल्ले माय, थोडीच काही ना काही एनर्जी राहते अंगात नाही, थोडंसं खाऊन घे ना. हां कुठे काय कोयल गेली का भेटतेच ना, हां येईनच कोयल तू पाय, पण तू 2 घास खाय माय.
देवलाल भाऊ, तुम्ही बी थोडा नाश्ता करून घ्या ना, काही खाल्लं नाही बा तुम्ही बी म्हणतात. हां, खाऊन घ्या ना थोडंसं.
नाही शांताबाई, सध्या भूक नाही, मी खात नाही बाई. प्लीज शांताबाई मला फोर्स नको करू बाप्पा, तू राहू दे ना. हां मी कोयल आली खाईन बाई, आता राहू दे.
राहू दे मग माय, आम्ही काय खाऊ माय? हां तू नाही खाऊ राहिली, आम्ही त्या घरी आम्ही वाट पाहतो माय कोयलची आता, आम्ही खात नाही तोपर्यंत. कायच करावं माय, खायला काय काढता माय? हां खा ना बाई, हां येईनच माय आपली पोरगी.
अरे गोल्यान जवळ आले काय? आले का जवळ गोल्या? काय रे बाबू गोल्या जवळ बा काय म्हणे मग? काही लागली का कोयलची खबर? काका नाही, आम्ही सर्व बसस्टॉप पाहिले, हां लक्झरी स्टँड पण पाहिले, हां कुठं कोयल काही आम्हाला दिसली नाही, आम्ही तिथंच घुमत होतो पूर्ण. आणि त्यानंतर आम्ही स्टेशनला गेलो होतो, ते म्हणे की 24 घंट्यानंतरच आम्ही तुमची FIR दर्ज करू शकतो, मिसिंग कंप्लेंट, त्याच्या आधी म्हणे करू शकत नाही म्हणे.
बोले त्यांना म्हटलं का नाही तर मग आम्ही करावं काय मग आता? हां, आता करावं काय, हातावर हात देऊन बसून राहा का आम्ही? हां, आमच्या पोरीची वाट पाहत राहा फक्त.
मामीजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ ना. तोपर्यंत आपण काही करू शकत नाही, आपल्या हाती काही नाही आहे. आपण फक्त 24 घंट्याची वाट पाहू शकतो. हां, 24 घंटे झाल्याबरोबर आपण FIR दर्ज करू शकतो, मिसिंग कंप्लेंट. तर ते ॲक्शन घेते ना आपल्या याच्यावर. हां, तोपर्यंत कोयल जर वापस आली तर खूपच चांगलं. मला माझं मन म्हणते ते कुठं ना कुठं फसलेली होती म्हणून ती आली नाही. हां, तुम्ही काळजी करू नका, काहीच झालेलं नाही आहे कोयलला. मनात काही सांगू नका तुमच्या. हां, असं प्रकार काही सांगू नका.
जवळ बुवा ते तर ठीक आहे, पण लोक काय म्हणते ना, लोक काय म्हणते, पोरगी रात्रभर कुठे गेली होती, हां आली नाही घरी आणि हे नाही, म्हणजे माया तर मन अर्ध त्यांनीच खात आहे पुरं.
मामीजी, मामाजी, हां, तुम्हाला तुमच्या पोरीवर विश्वास आहे ना? हां, जेवढा तुम्हाला विश्वास आहे तुमच्या पोरीवर तेवढा मला विश्वास आहे कोयलवरती. मला आक्षेप नाही ना या गोष्टीपासून. मला पूर्ण भरोसा आहे माझ्या कोयलवर. हां, माझी कोयल गलत काहीच करू शकत नाही. ती कुठं ना कुठं फसलेली आहे म्हणून ती येऊ शकली नाही. हां, माझा पूरा कॉन्फिडन्स आहे माझ्यावरती आणि माझा विश्वास कधीच माझ्या कोयलहून कम होणार नाही.
झालं, हां झाले, चुप झाले ते तोंड आता. आता काय टेन्शन राहिली? हां, एवढ्या मोठ्या जवायनं म्हटलं बिचारे मोती दान केले असते, असा नशाबान तुम्हाला जवाई भेटला म्हटलं. हां, नाही तर लोक किती लांछन लावले असते. पण तो पोरगा पाय, हां खंबीर उभा आहे. आपला आळस पक्का आहे ना, तर फाटच काय करता हो? काय घेणं देणं लोकांचं समाजाचं? काय लाज आहे समाजाले? काही त्यांना उंगल्या उठवायला पाहिजेत कोणावरती? हां, ते ना तुमचा जवायला विश्वास आहे, तुम्हाला विश्वास आहे, मला विश्वास आहे. हां, आपण पुरा परिवार आहो ना, आपला पुरा परिवार आपला कोयला विश्वास आहे. लोकांचं काय करायला लागतं बा? काकू काकू काकू, हा आता झालं. हा लढू नका तुम्ही आता. मी आली खुशखबर घेऊन. मला कोयल दिसली, कोयल आली. हा इथं अंगणामध्येच आहे कोयल आपल्या.
म्हणणी तू खरंच बोलते, कोयल आली का?
हो हो हो, कोयल आली आपल्या आवारामध्येच आहे, इथं कंपाऊंडमध्येच आहे कोयल, येतच आहे, आतमध्येच येत आहे कोयल आता.
पाहिलं, मी म्हटलं ना आपली पोरगी येते म्हणून, कुठंच नाही गेली आपली कोयल. आपली कोयल लय हुशार आहे ना, बरोबर आली की नाही घरी? पाय बरं. हां, परमेश्वरानं ऐकलं आपलं. पाय देवी माईनं म्हटलं आपले बोलणे वचन खाली जाऊ दिले नाही. हे देवी माय, असं आशीर्वाद राहू दे माहिती आहे आमच्यावर. पाय आली बाई कोयल आपली. कोयल बाई कुठे गेली बाई तू? हां, तुला वाटलं ना की त्या माईची काळजी करी ना मी बाई, कधी परेशान झालो माय आम्ही. हां, काय मन नव्हतं लागत, काही नाही. एक फोन तर करते, कुठे गेली तू? हां, तुला समजत नाही का? एवढं मी ज्ञान नाही का तुला की लोक वाट पाहत असतील म्हणून? हां बेटा, हां एवढं समजत नाही का? शिकलेली सवरलेली आहे ना तू.
आई आई तू ऐकून तर घे, मी काय सांगायचा प्रयत्न करता येतं.
सांग बरं शांताबाईले, हां, आपली हालत काय झाली? हां, काय मी पाणी पिलं का आम्ही तरी? चहाचं पाणी नाही पिलं बाप्पा. हां, किती काळजी करायला तर आम्ही, सांग बरं तू शांताबाई.
हो बेटा कोयल, आम्ही खूप काळजी केलं. हां, तुझ्या आईने तुझ्या बाबांनी तर पाणी नाही पिलं म्हटलं, हां, चाही नाही पिऊ राहिले बिचारे. हां, त्यांना म्हटलं नाश्ता करा, नाही काहीच नाही म्हणे. जोपर्यंत कोयल येत नाही म्हणे तोपर्यंत आम्ही काहीच खात नाही म्हणे. हां, लय परेशान होते माय. हां, तुला समजत नाही का कोयल कुठं अटकली होती बेटा तू? काय झालं होतं?
कोयल, हे कसली लापरवाही आहे म्हटलं तुझी? हां, तुला कळत नाही का की तुझ्या मागे आणखी लोक आहेत, ते तुझी काळजी करतायत म्हणून? हां, आई आणि बाबा किती रडत होते. हां, आईला तर आईने काही खाल्लं तर खाल्लं नाही, पण आई बसत पण नव्हती, काहीच नाही, उभीच राहत होती. हां, मला माझी कोयल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काही करत नाही. तुझ्यापासून मला अशी उमेद नव्हती. हां, एक कॉल वगैरे काही. हां, तुझा फोन पण बंद. हां, काय हे नाटक? हां, किती काळजी करत होती. मला माझं मन नव्हतं लागत काहीच. हां, आईचं मन नव्हतं लागत.
अरे बापा, तिचं तर ऐका रे, तिलाच बोलू राहिली निरा आली तेपासून. हां, ऐकून तर घ्या ते काय म्हणून राहिली तर.
सॉरी, मी सर्वांना सॉरी म्हणते. आई, मी तुला पण सॉरी म्हणते. रितेश, मी तुम्हाला पण सॉरी म्हणते. हां, माझ्यामुळे सगळ्या लोकांना तकलीफ झाली, पण माझं ऐकून तर घ्या. मी कुठे फसले होते, काय सिच्युएशन होती माझी, ते तर ऐका. मला मला बोलण्याचा माझा एक पक्ष ठेवायचा मला मौका तर द्या. हां, तुमची मी मी कळते मला की तुम्ही पूर्ण लोक माझ्यामुळे परेशान झाले, पण माझं ऐकून तर घ्या. मला काय बोलायचं आहे तर माझ्यासोबत काय बितलं तुम्ही ते ते विचारा मला.
काय झालं होतं बाई? सांग बाई कोयल. हा, पहिले तू बोल आता, मग यांना बोलते तुम्ही. आता कोणीच बोलू नका म्हणतात नाही.
आई, मला बाबांनी ज्या बसमध्ये बसून दिलं होतं ना, तर बसपासून आता बसमध्ये बसल्यानंतर संभाजीनगर हे फक्त म्हणजे 50 किलोमीटर अंतरावर राहिलं होतं. तर मी ते आमच्यासमोर एक बस होती आमच्यासमोर आणि तिचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला बसचा. त्यातील प्रवासी पूर्ण घायल झाले. हां, काही घायल झाले, हां, काही खूप बेशुद्ध पडलेले होते, हां, काही काही लहान लहान मुलं पण होते त्यांच्यासोबतनी. हां, तर ते मी त्यांना तिथे सर्व लोक आपले आपले सामान घेऊन पळत होते. हां, तिथं कोणी कोणाची मदत नव्हती करत. हां, त्यानंतर लोकांना पाहणे वगैरे कोणीच करायला तयार नव्हतं. सर्व आपल्या आपल्या कामाने बॅगा उचलल्या आणि पळाले. आणि त्यामध्ये मग मी तिथे थांबले आणि अजून 2-3 मुलंही होत्या आणि मुलं होते, काही माणसं होते. मग आम्ही एक प्लॅन केला की इथून सर्व लोकांची मदत करायची, सर्वांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं. मग आम्ही जे जे लोक घायल होते त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. हां, आणि ते लहान लहान काही मुलं होते त्यांच्यावर पण आम्ही तिथे थांबलो त्यांना घेऊन. हां, त्यांच्या आईवडील काही काहींना जास्त काही लागलं नव्हतं जास्त फार, पण थोडंफार लागलं होतं, तर त्यांची मेडिसिन वगैरे दिली त्यांना, पट्टी वगैरे लावले. तोपर्यंत आम्ही त्यांचे लेकरं वगैरे सांभाळले. हां, त्यामुळे मग मला थांबावं लागलं. आणि त्याच चक्करमध्ये लोकांना म्हटलं इतकं लागलं लोकांना त्याची काळजी नाही आहे. काही काही लोकांनी कोणाचे सामान घेऊन पळून गेले, चोरून घेऊन गेले. लोकांनी वेगळाच फायदा उचलला. तर मग मी तिथे त्यांची मदत केली लोकांची, ते मी तिथेच थांबले होते मग.
पण चल ठीक आहे कोयल, पण तू फोन तर उचलायचा होता. आणि तुझ्या फोनला चार्जिंग नसेल तर लावायचा होता फोन. तुझा फोन कुठे गेला? हां, तुझं सामान पण नाही दिसत आहे, कुठे गेलं?
रितेश, माझी माझी पर्स मी पाहिलंच नाही, सामान कुठे आहे माझं. मी इतकं घायल लोकांना पाहिले तर मी माझी फर्स्ट ड्युटी आणि हेच समजली की लोकांची मदत करायला पाहिजे आपण. हां, आपण इथून पळायला नको. मी काहीच पाहिलं नाही, मी लोकांची मदत करायला गेले. हां, त्याच पिरियडमध्ये तुम्हाला म्हटलं ना मी की लोकं कोणाला पाहत नव्हते, सर्वांनी एकामेकाचं सामान घेतलं आणि पळून गेले. काही लोकांनी चोऱ्या केल्या तिथे. हां, कोणाला काहीच घेणं नाही आहे कोणाचं, म्हणजे माणुसकी नावाची चीजच नाही आहे. तर माझं कोणतरी माझी पण पर्स घेऊन चाललं गेलं कोणतरी. त्याच्यामध्ये मोबाईल पण होता माझा, त्याच्यामध्ये माझं हॉल तिकीट होतं, हां, एक्झामचं, त्यानंतर माझा फोन, माझी डायरी, हां, माझं काही पर्सनल सामान त्याच्यामध्ये होतं, ते चोरून घेऊन गेले चोरून. मी काही ध्यान दिलं नाही. मी म्हटलं लोकांचं आधी सेवा करणं मुख्य आहे, सामानाचं काही नाही आहे. मोबाईल फोन तर आपण दुसरा घेऊन घेऊ, पण मी ज्या लोकांची मदत केली त्यामुळे खूप लोकांना फायदा झाला ना. हां, लोकांचे, कारण की लहान लहान मुलं होते, हां, त्यानंतर काही म्हातारे व्यक्ती होते, त्यांची सेवा करणं पण आवश्यक होतं ना.
पण बेटा कोयल, तू पोरीच जात आहे माय. हां, तू रात्री कशाला राहिली? तू बसने सरळ चालत जायचं होतं. हां, तू सरळ चालत संभाजीनगरला चालत जायचं होतं, एक्झाम द्यायची होती. दुसरे लोक तर असतेच ना तिथं मदत करायला. तुझ्यामुळे राहिलं असतं का बेटा? हां, तू का पण गेली नाही? तुझी एक्झाम पण पडली, मोबाईल पण चोरी गेला. आपला काय फायदा झाला त्यात बेटा? असं नव्हतं करायचं, तू चालत जायला पाहिजे होतं. दुसरे लोक होते ना मदत करायला.
नाही मम्मी, तसं नाही आहे. हां, सर्व असाच तर विचार करत होते, हा मदत करीन, तो मदत करीन, त्यामुळे लोक तिथून पळून गेले. हां, मी 2-3 लोकांना कन्व्हिन्स केलं तिथं की प्लीज तुम्ही जाऊ नका, मदत करा इथे, आता तुमची आवश्यकता आहे इथं. तर मी असं कन्व्हिन्स केलं लोकांना. मी तिथून चालली गेली असते ना तर कोणी कोणाची मदत नसती केली. हां, तिथं मला थांबणं आवश्यकच होतं. मी लोकांना कन्व्हिन्स केलं की प्लीज, मी हेल्प मागितली लोकांना की तुम्ही मदत करा इथे, हां तिथं आवश्यकता आहे. तर माझ्यामुळे तिथे 2-3 मुली पण थांबू शकल्या. हां, नाही तर ते पण कोणी थांबलं नसतं. हां, तिथं मग ते लहान लहान मुलं होते, काही म्हातारे व्यक्ती होते, त्यांना पाणी वगैरे देणं. हां, आम्ही म्हणजे आमची खूप हेल्प झाली त्यांना.
बेटा कोयल, तो काही चुकीचं काम नाही केलं बेटा. आम्हाला गर्व आहे त्यावर. हां कोयल, की तू इतकं तुझं एक्झाम नाही पाहिली, हां तू तुझे मोबाईल फोन नाही पाहिला, तुझं सामान नाही पाहिलं आणि फर्स्ट सेवा तू लोकांची केली. हां, मानव सेवा हीच ईश्वर सेवा. हां, ही तू सिद्ध करून दाखवलं कोयल. हां, मला खूप गर्व आहे बेटा तुझ्यावर. चाल बेटा, चांगलं काम केलं. आणि सर्वात मोठं म्हणजे तू माझं सुखरूप माझ्या घरी आली. मला लय खुश झाली माझ्या पोरीला पाहून, मला लय खुशी झाली बाप्पा. हां, माझ्या आनंदाची मी तुम्हाला सांगू शकत नाही मी किती खुश झाली म्हणून माझी पोरगी आली घरी. हां, माझी चिंता खतम झाली बाप्पा.
कोयल, मला पण खूप खुशी झाली की तू पहिले मानवसेवाला प्राधान्य दिलं. हं? तू कोणाची पर्वा न करता लोकांची सेवा केली. हां, अशी पोरगी माझी बायको बनीन हे माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. जे लोकांचा एवढा विचार करते, हां, ते माझ्या घरच्यांच्या लोकांचा किती विचार करीन. हां, खरं पण हां, मी पण खूप भाग्यशाली आहे की तुझ्यासारखी जीवनसाथी माझ्यासोबत जुळली आणि माझं लग्न तुझ्यासोबत होणार आहे. हां कोयल, हां, आता तू गेली बेटा, हां बेटा तर चालते. हां, पण आता पुढच्या वेळेस कुठे तुला जायचं काम पडलं तर तुझा भाऊ ह्या गोल्या, हां, तू मला राखी बांधतो ना तर तुझ्या माझ्या कर्तव्य आहे तुझी रक्षा करणं. आता काका नाही आले कुठं एक्झाम द्यायला येऊ नाही शकले तर मी कुठे मला सांगायचं, मी येतो म्हणजे येतो त्यासोबत. हा, तर भाऊ आहे मी, तुझी जिम्मेदारी आहे माझ्यावरती. हां, असं नाही आहे की मी तुझा सगळा भाऊ नाही आहे बाबा. हा, मानलेला भाऊ आहे, मानलेलाही भाऊ असला तरी मी तुझी रक्षा करण्याचा अधिकार आहे मला. हां, समजली ना कोयल, तू मला राखी बांधतो, तू माझी बहीण आहेस.
हो गोले दादा, आता मी नाही जाणार एकटी बस. हां, आता कुठेही जाणार ना मी तर तुम्ही बाबा नाही आले तर मी तुम्हाला घेऊन जाणार. हां.
बिंदास कोयल, काही भ्यायचं नाही. हा, आता भाऊ आहे गोल्या, समजली ना तू? माई पोरगीच आहे तू बी कोयल. हां, कोणते किती मोठं काम असलं तर साथी काम सोडून गोल्या पहिले ते सोडायला येईन बेटा कुठे बी. हां, त्या बाबाला जर काही काम असलं तर बिंदास म्हणायचं, दादा गोलू दादा माझ्यासोबत चाल तू. हां, गोल्याला किती काम असलं तर गोल्या त्यासोबत येईन बेटा तुला घेऊन जायला कुठे बी. हां, एक्झाम असो कुठे असो, समजली ना तू?
हो काकू, समजले मी.
चला बापा, पोरगी सुखरूप घरी आली. हां, लय चांगलं झालं बापा. लता झाली खुश आता तू? हां, चल मग मस्त आता नाश्ता गिश्ता बनवलेला आहे, मासुनीने पाठवला आहे सगळं, आता मस्त नाश्ता करू आपण. हां, हॅलो नमस्कार मित्रांनो. हां, कसा वाटला व्हिडिओ नक्की करून सांगा आणि चांगलं वाटलं तर कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. हां, आली बा आमची कोयल घरी आता वापिस. हां, आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. चला मग भेटू उद्या, आता आम्ही नाश्ता करतो सर्वे. हां.